नमस्कार मित्रांनो, Marathi Drushti आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार की लाडकी बहीण योजना खुशखबर याबाबत मी तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना KYCसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता, 4500 रुपये या दिवशी जमा होणार. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेत KYC मुदत वाढण्याची शक्यता. लाडक्या बहिणींना KYC करणे अनिवार्य आहे. तर मित्रांनो, ज्या महिलांची KYC राहिलेली आहे त्यांना KYC करून घ्यायची आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना KYC करणे अनिवार्य केले आहे. लाडकी बहीण योजनेत KYC करण्यासाठी शेवटची तारीख 31 डिसेंबर 2025 आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी त्याआधी KYC करायची आहे. KYC करण्यासाठी अवघे 4 दिवस उरले आहेत. त्यामुळे अजूनही KYC केले नसेल तर लवकरच करावेत. लाडकी बहीण योजनेत KYCसाठी डेडलाईन वाढण्याची शक्यता आहे. याआधी एकदा मुदत वाढवण्यात आली होती. सध्या महापालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे ही मुदत वाढवली जाऊ शकते. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही, मात्र लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेत डिसेंबर महिना संपला आला आहे, तरी अजूनही नोव्हेंबरची हप्ता देण्यात आलेला नाही. त्यानंतर आता जानेवारी महिना देखील सुरू होईल. त्यामुळे तिन्ही महिन्याचे पैसे एकत्र येणार का असा प्रश्न विचारला जाणार आहे. 14 जानेवारी म्हणजे मकर संक्रांतीच्या पूर्वी महिलांच्या खात्यात पैसे येऊ शकतात. महापालिका निवडणुकीपूर्वी डिसेंबर जानेवारीचा हप्ता देण्याबाबत प्रयत्न सुरू असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले आहेत. त्यामुळे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र येणार असा प्रश्न महिलांच्या मनात निर्माण झाला आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.